आता कांद्याची साईज पण अशी भारी झालेली ना, विषयच नाही करायचा. आता लवकर काढायला बी चालू करावं लागणार आहे. आणि त्या शेवग्या शेंगा भोत तोडता तोडता ती नाकात घुसली बुवा, अशी आगा होत होती, काय सांगावं. मका आणली बरं का. आता खालच्या वावरात आहे ना आपल्याला मका पेरायची जनावरांसाठी. मस्तपैकी खत टाकलं खालच्या वावरात, गव्हाच्याच वाफ्यात रोटा आणला मस्तपैकी. काय ऊन होतं बाबा, चाळीस पंचेचाळीस डिग्री तापमान होतं आणि वरतून दोन वाजले होते दुपारचे. आणि तुम्हाला सांगतो असं ऊन लागलंय मला आज डोकं फनफन करतंय बाबा. आता म्हणलं जनावरांसाठी तर मका कशी बी लावायची आपल्याला, संध्याकाळी लावा नाही दुपारी लावायची, तर लावून घेतली मस्तपैकी. तिला पाणी बी दिलं सोडून. आता बाबांनी मी बसलो होतो, बाब म्हणले चल घरी आपण आहे ना मॅच बघू, आज न्यूझीलंड इंडियाची मॅच आहे फायनल. म्हणलं चला गाडी, झाला भाऊ आपला टाइमपास. घरी गेलो, जेवण बी करायचं होतं. काय सांगावं भाऊ तुम्हाला, जेवायची सुद्धा इच्छा नाही झाली, लाईटच नव्हती. आता तिकडून डायरेक्ट कांद्याच्या वावरात आलो मस्त पैकी. म्हणलं आता कांद्याला दारे धरीत बसू. आता कांद्याला दारे धरता धरता न्यूझीलंडची बॅटिंग संपली होती. म्हणलं आता चला गाडी, आता तर जावंच लागत आहे, कारण की भारताची बॅटिंग चालू होणार आहे. आणि तेवढ्यात बाबा म्हणलं कोण जिंकणार आहे, बाबांनी बी असं उत्तर दिलं ना भाऊ, काही विषयच नाही करायचा.
कोण जिंकणार मग आज न्यूझीलंड इंडिया?
इंडिया.